नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सामान्य विज्ञान इयत्ता आठवीतील प्रकरण चौथे dharavidyutanichumbakatva या प्रकरणातील स्वाध्यायामध्ये दिलेली गणिते अभ्यासणार आहोत. प्रश्न क्रमांक चार, प्रत्येकी दोन व्होल्ट विभवांतराचे विद्युत घट खालीलप्रमाणे बॅटरीच्या स्वरूपात जोडले आहेत. दोन्ही जोडण्यात बॅटरीचे एकूण विभवांतर किती असेल? मित्रांनो, या प्रश्नात दोन गणिते, दोन उपप्रश्न दिलेले आहेत आणि ते आपण क्रमाने पाहू. प्रश्न क्रमांक चार मधील गणित क्रमांक एक, बॅटरीच्या या जोडणीत तीन विद्युत घट जोडले आहेत. समजा बॅटरीचे एकूण विभवांतर व्ही आहे आणि प्रत्येक विद्युत घटाचे विभवांतर अनुक्रमे व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री आहे. या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी आपण बॅटरीचे एकूण विभवांतर म्हणजेच व्ही बरोबर व्ही वन अधिक व्ही टू अधिक व्ही थ्री हे सूत्र वापरू. या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास बॅटरीचे एकूण विभवांतर बरोबर दोन अधिक दोन अधिक दोन हे समीकरण मिळते, कारण प्रत्येक विद्युत घटाचे विभवांतर समान आहे, ते म्हणजे दोन आहे. मित्रांनो, ही बेरीज केल्यानंतर आपणास बॅटरीचे एकूण विभवांतर बरोबर सहा व्होल्ट हे उत्तर मिळते. म्हणून पहिल्या जोडणीतील बॅटरीचे एकूण विभवांतर बरोबर सहा व्होल्ट आहे. मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक चार मधील गणित क्रमांक दोन पाहू. गणित क्रमांक दोन मधील बॅटरीच्या या जोडणीत चार विद्युत घट जोडले आहेत. समजा बॅटरीचे एकूण विभवांतर व्ही आहे आणि प्रत्येक विद्युत घटाचे विभवांतर अनुक्रमे V one, V two, V three आणि व्ही फोर आहे. बॅटरीचे एकूण विभवांतर काढण्यासाठी आपण व्ही बरोबर V one plus V two plus V three plus V four हे सूत्र वापरू. मित्रांनो, या सूत्रात किमती टाकल्यानंतर आपणास व्ही बरोबर दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन हे समीकरण मिळते. त्यानंतर मित्रांनो, बेरीज केल्यानंतर आपणास बॅटरीचे एकूण विभवांतर म्हणजेच व्ही बरोबर आठ व्होल्ट हे उत्तर मिळते. म्हणून गणित क्रमांक दोन मधील बॅटरीचे एकूण विभवांतर बरोबर आठ व्होल्ट हे उत्तर आपणास मिळते. मित्रांनो, एन डबल एम एस परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.